नमस्कार, MUMBAI KONACHI या खास कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत. आजपासून संसदेचं अधिवेशन सुरू होत आहे. 18वी लोकसभा आहे आणि ही लोकसभा खूप वेगळी असेल. गेली 10 वर्ष भाजपचं सरकार केंद्रात होतं. नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांच्यावर अनेक प्रकारची टीका विरोधकांनी केली आणि आज या लोकसभा निवडणुका झाल्यानंतरचा पहिला दिवस आहे. सर्व निवडून आलेल्या खासदारांना आनंद होणार आहे. राहुल गांधी यांनी तर हातात संविधानाची प्रत घेतली आणि संसदेत प्रवेश केला. अखिलेश यादव संसदेत पोहोचलेले, अनेक नवीन नवीन चेहरे जे आहेत ते पोहोचलेले आहेत. यावेळेला इंडिया आघाडीला जास्त खासदारांची संख्या आलेली आहे. त्यामुळे हे संविधानानुसार हे अधिवेशन चालेल का? गेली 10 वर्ष खरंच संविधानानुसार हे अधिवेशन चालत नव्हतं का? नरेंद्र मोदी, अमित शाह किंवा BJPचं सरकार हे हुकुमशाही पद्धतीने काम करत होतं का? या सर्वांवर आज चर्चा होणार आहे. आणि आज पहिल्या दिवशी लोकसभेच्या अधिवेशनात ज्या प्रकारे प्रत्येक खासदाराच्या चेहऱ्यावर आनंद आहे, त्याचप्रकारे सत्ताधारी आणि विरोधक यांच्या चेहऱ्यावर वेगळा जो आनंद दिसतोय किंवा सत्ताधारी पक्षाच्या खासदारांकडे जे पाहिल्यानंतर ज्या प्रतिक्रिया येत आहेत त्या जर पाहिल्या तर त्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. आणि काही लोकांशी मी बोलणार आहे, सर्वसामान्य कार्यकर्ते, नेते जे पक्षाला मोठं करतात, खासदार बनवतात, आमदार बनवतात, त्यांचं काय मत आहे. नमस्कार, चला हे विक्रोळीमध्ये आलो आहे आणि हे सगळं सर्वजण वेगवेगळ्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत, पण आपल्यामध्ये मैत्री आहे सगळ्यांमध्ये. हां, एकमेकांचे मित्र आहात.
नक्कीच विक्रोळीसाठी आम्ही एकमेक मित्रच आहोत. जेव्हा डेव्हलपमेंटचे प्रश्न येतात, जेव्हा विभागातील नागरिकांचे प्रश्न येतात, आरोग्याचे प्रश्न येतात, शिक्षणाचे प्रश्न येतात, आमच्यामध्ये वैचारिक मतभेद तर ते राहतीलच.
चला, वैचारिक मतभेद असला पाहिजे, पण एखादं धोरण असेल तर त्याच्यामध्ये मतभेद असू शकतो, पण मैत्रीमध्ये किंवा आपुलकीमध्ये मतभेद नसावेत, अशा प्रकारची ही लोकशाहीची परंपरा आहे. आता आजपासून संसदेचं अधिवेशन सुरू होते. खरंच गेल्या 10 वर्षात जे काम सुरू होतं ते संविधानानुसार नव्हतं. आज विरोधकांचं म्हणणं आहे की आता तरी संविधानानुसार चालेल.
आता 18वी लोकसभा आहे आणि आत्ता त्यांना आठवतंय की संविधानाच्या प्रमाणे चालले पाहिजे. मला तर वाटतं मागील जे खासदार होते त्यांचे प्रतिनिधीसुद्धा इथे आहेत आणि या टायमाला जे खासदार आहेत त्यांचेही प्रतिनिधी इथे आहेत. जवळजवळ मी सध्या तरी ईशान्य मुंबईबद्दलच बोलेल. फिरून फिरून तेच येतात, कामं मात्र तशीच राहून जातात, अशातला प्रकार आहे.
काय वाटतं, गेल्या 10 वर्षात हा देश जसा चालला संविधानानुसार चालला होता?
माझं म्हणणं असं आहे ना की आता स्वातंत्र्य होऊन मी पूर्वी हा एक आकडा भरपूर ऐकायचो की 75 वर्ष झाली वगैरे, असे मोठमोठे 150 असे मोठमोठे आकडे मला पण आता मोजायचे नाहीत, कारण मला माहीत नाही आता, मोजले तर कळणार मला, शिक्षित आहे मी. पण विषय माझा एवढी त्यावेळी जे प्रश्न होते आज देखील तेच प्रश्न आहे. ह्याचं वाईट वाटतं. लोकशाही आहे तिथेच आहे अजून, फक्त निर्माण झालेली आहे. लोकांना जे पाहिजे ते नाही, पण ज्यांच्यामध्ये मसल्स पॉवर आहेत ते लोकं पाहिजे ती गोष्ट करण्यासाठी सक्षम आहेत, त्यांच्यासाठी लोकशाही हा विषयच नाही आहे.
नाही, पण मला कळलं नाही, तुम्ही म्हणतात की मसल पॉवर वगैरे, म्हणजे जे लोकप्रतिनिधी निवडून येतात ते लोकांसाठी काम करत नाही.
मी लोकप्रतिनिधींचं नाही, मी राजा हा महत्त्वाचा असतो प्रजानंतर. राजा अगर चांगला असेल तर प्रजाचं चांगलं होतं, आणि राजाच नीट नसेल ना मग सगळं सेल असं. इकडचा एक खासदार काय आणि अजून घाटकोपरचा एक खासदार काय, ह्याच्यानी काय नाही फरक पडत.
पण इंडिया आघाडीचे 100
जो जो राजा हा महत्त्वाचा आहे. राजा हा महत्त्वाचा, राजा नीट असेल तर प्रजा सुखी राहू शकते.
पण विरोधकांकडे आता खासदारांची संख्याही वाढलेली आहे. गेल्या 10 वर्षात विरोधी पक्षच नव्हता. कसं असेल येणारी 5 वर्ष?
मला पहिलं आशा होते, मोदी साहेब जेव्हा आले ना पहिल्यांदा, माझ्या त्यांच्याकडे भरपूर आशा होत्या, पण त्या ह्या 10 वर्षात त्यांनी जे काय राजकारण केलेलं आहे त्याच्याने मी निराश आहे.
मला सांगा, आजचा दिवस, आज तुम्ही टीव्हीवर पाहिलं असेल किंवा याच्यामध्ये पाहिलं असेल, कसं वातावरण दिसतं लोकसभेत?
लोकसभेमध्ये आता उत्साही वातावरण आहेच आहे, कारण की ज्या 10 वर्षामध्ये नरेंद्र मोदीजींनी त्यांच्या मंत्रिमंडळाने जे काम केलं आहे, याच्या पुढेही त्याच जोशामध्ये काम पुढेही केलं जाणार आहे, 100% केलं जाणार आहे, त्याच्यापेक्षा जास्त पद्धतीने केलं जाणार आहे याची खात्री आहे आम्हाला.
पण विरोधक तर म्हणतात की संविधानानुसार देश चालत नव्हता. राहुल गांधी तर प्रत्येक सभेत म्हणायचे, शरद पवार पण म्हणत होते.
कामच आहे, विरोधकांचं कामच आहे, प्रत्येक गोष्टीला त्यांना री ओढायची आहे किंवा काय म्हणजे त्याच्यावरती ऑब्जेक्शन घ्यायचं आहे. भारत स्वतंत्र झाल्यापासून आत्तापर्यंत आपला देश हा संविधानावरतीच चालत आला आहे, याच्या पुढेही संविधानावरतीच चालत येणार आहे, चालला जाणार आहे, हेच तुम्हाला मी.
हे म्हणतात ते सहमत आहात का तुम्ही?
सहमत तुम्ही पण नाही आहेत, पण तुम्ही बोलू शकत नाहीत. मला हेच म्हणायचं आहे की लोकशाही, लोकांच्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण झाल्या का? इथे आहेत एवढे लोक, किती वर्ष झालेली आहेत, लोकांना हा प्रश्न अधिक विचारला तर लगेच तुम्हाला खरं ते उत्तर सांगतील. लोकशाही पद्धतीने ज्या पद्धतीने चालला पाहिजे, आणि हे काम राजाचं आहे. राजाने ती गोष्ट प्रत्येकाच्या घरापर्यंत पोचवली आणि प्रत्येकाला त्यांचा न्याय दिला तर हा विषय संपू शकतो. पण मला नाही वाटत की त्या पद्धतीने न्याय भेटला आहे लोकांना.
चला ताई, काय नाव तुमचं?
अनिता खवणेकर.
10 वर्ष कसं चालला हा देश?
10 वर्ष कसं चाललंय माहिती नाही. सर्वसामान्यांचे प्रश्न आहेत तिथेच. आम्ही मध्यमवर्गीय आहोत, आमचे प्रश्न आहेत तिथेच आहेत. मुलांचं शिक्षण जाऊ किंवा फी जाऊ, बाकीच्या गोष्टी, महागाई, सगळं तेच आहे. मग ते कमी झालं असतं तर सर्वसामान्यांना नाही, काहीच नाही.
काय बदलतच नाही काय?
महागाई फक्त वाढ.
बदलण्यासाठी काय केलं पाहिजे, काय झालं पाहिजे?
<laughs> बदलण्यासाठी प्रत्येकाने सर्वसामान्यांचा विचार करून डिसिजन घेतले पाहिजे. तुम्ही वरती बसता म्हणजे असं नाही की तुमच्यापुरते डिसिजन पाहिजे. आम्हा सर्वसामान्यांना प्रश्न आमचे पण काही गरजा आहेत, प्रश्न आहेत, ते तुम्ही सॉल्व्ह केले तर होईल ना.
10 वर्षात हा देश संविधानानुसार चालत होता?
नाही.
हा, विरोधक म्हणत, तुम्ही म्हणे तुम्ही विरोधक आहात. हा,
संविधानानुसार चाललाच नाही ना.
पण नरेंद्र मोदी तर बोलले की कधीच संविधान बदलणार नाही, उगाच काँग्रेसवाल्यांनी किंवा इंडिया आघाडीने चुकीचा प्रचार केला.
बोलण्यात बोलले की नाही बोलले हा प्रश्न नाही आहे. पण संविधान बदलणार हे तर सगळ्यांनाच माहिती होतं. त्यामुळे मला वाटतं मोदीजी थोडे मागे झाले.
मग आता इंडिया आघाडी जी आहे ती जरा सत्ताधाऱ्याशी भांडेल लोकांच्या प्रश्नासाठी?
जरूर भांडेल, जरूर भांडेल.
पण काय लोकांचे काय प्रश्न आहेत मला सांगा, तुम्ही गृहिणी म्हणून काम करता तेव्हा.
महागाई आहे. आता सिलेंडरचे भाव ज्या वेळेला इलेक्शन येतं त्यावेळेला सिलेंडरचे भाव कमी होतात, होतात तर किती 100 रुपये होतात आणि त्याच्यानंतर 1100 1200पर्यंत जातात. ते तर कमीच व्हायला पाहिजे. आधीच्या वेळेमध्ये 400 450 होते, पण आत्ताच्या वेळेलामध्ये 1100, आता 950 रुपये असे आहे. त्याच्यामध्ये पण कमतरता यायलाच पाहिजे ना.
चला, विक्रोळीच्या या आंबेडकर चौकातून मी लोकांशी बोलतोय, कार्यकर्त्यांशी बोलतोय. काय नाव तुमचं?
संतोष सोळसकर,
सोळसकर साहेब, कपाळावर कुठला आहे? खंडोबाचा आहे, कुणाचा?
खंडोबाचा जेजुरी,
जेजुरीचा आहे. कुठल्या पक्षाचं काम करता?
शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे.
कुठली शिवसेना? तर मला विचार उद्धव बाळासाहेब ठाकरे. आता उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या शिवसेनेला 9 निवडून आले ना खासदार, आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे 7 आले.
हां, सात
म्हणजे मुंबईत आता कुणाची ताकद आहे?
आपल्या आमची
कसे ते म्हणतात आमची ताकद आहे.
सगळे म्हणणार आपले ताकद कोणी काय
हां, बरं, आता लोकसभेतला जो संग्राम असेल, लोकसभा कशी चालेल मला?
चालणार व्यवस्थित, एका याने चालणार सगळे आता.
हां, आता तुमचं नाव काय?
सुरेश यादव.
यादवजी, काय करता तुम्ही?
मैं भारतीय जनता पार्टी का पदाधिकारी हूँ और खासदार मनोज कोटक जी के से हम लोग साथ में काम करते थे। फिलहाल अभी तो हमारा ईशान मुंबई में हमने बीजेपी में इतना काम किए, लोगों को ऐसा लग रहा है कि हमने कुछ काम ही नहीं किए। कोविड के समय हम लोग रास्ते पे उतरे थे, सिर्फ भारतीय जनता पार्टी वाले ही काम कर रहे थे, बाकी के सब कोई पार्टी के तो दिख रहे नहीं थे हमें। लेकिन ठीक है, अभी लोगों का अपेक्षा है, लोगों का ये मानना ये है,
ये सब काम करने के बाद भी क्यों जीत के नहीं आए?
लोगों का मेंटलिटी ऐसा बना दिए गए है, ये भाव बना दिए भाई, गुजराती मराठी का मुद्दा कर दिया गया कि भाई गुजराती और मराठी का मुद्दा बहुत ज़्यादा चलाया गया।
क्या मेंटेलिटी बना बताओ।
संविधान को लेके इतना इशू किया गया है कि भाई संविधान हम लोग चेंज ही करने वाले, पर ये कुछ विषय ऐसा था नहीं। लेकिन ठीक है, अभी लोगों का सोच ऐसी, अभी देखेंगे अभी जो यहाँ के खासदार है वो लोगों के लिए क्या काम करते हैं, हमारे जो खासदार ने काम किया उससे अपेक्षा में बढ़ के करते कि कम करते हो, तो लोगों बताएंगे 5 साल में क्या काम होने वाला है।
आज राहुल गांधी संविधान की जो कॉपी है वो लेके आए थे संसद में, क्या कहेंगे?
मुझे तो राहुल जी का तो कुछ भी मुझे समझ में नहीं आता है कि राहुल जी करना क्या चाहते हैं। मुझे राहुल जी का कुछ भी, राहुल जी कुछ करना ही नहीं चाहते, उनको सिर्फ प्रोपेगेंडा करना है।
तो आपको पता ही नहीं है राहुल जी
मोदी जी के हर काम के विषय में उनको आवाज़ उठाना है और विरोध करना है, और उनका कुछ भी मकसद नहीं है। मोदी जी के सामने कोई भी नेता नहीं है और मोदी जी ने जो देश के लिए किया है, हर घर में सबको मालूम है कि मोदी जी ने किया क्या है। लेकिन लोगों ने यही बात है, अभी इनको राजा
ये तो कह रहे कि राजा ठीक नहीं है, तो यही म्हणतात मला.
मला
पहला पसंद था, जब हमारे साथ में थे तभी राजा पसंद था, अब कुछ विचारों से हम लोग चेंज हो गए तो उनको राजा ही अच्छा नहीं लग रहा, तो क्या कर सकते हैं।
आता बोला.
कुठले म्हणजे कुठल्या संबंध?
आता हे म्हटलं की आधी राजा
मी एक गोष्ट क्लिअर करतो, नरेंद्र मोदी साहेब या देशाचे पंतप्रधान एका गोष्टीमुळे झाले. त्या वाटल्यास त्या एकाच्यात मी तीन गोष्टी सांगू शकतो. पहिली गोष्ट, लोकांना आकर्षित केलं 15 लाख रुपयाने, जे लोकांना भेटलेले आहेत त्याच्यामुळे त्यांची पुढची 10 वर्षे नीट गेली 15 लाखामुळे लोकांची, तिथे फक्त गरिबी कमी झाली लोकांची. दुसरी गोष्ट त्यातली फार महत्त्वाची आहे ती की दाऊदला इथे घेऊन येणार होते, जो चेहरा लोकांनी फक्त ह्याच्यावरती बघितला, पेपरवरती, तर दुसरे फोटो त्याचे, दुसऱ्या अँगलचे फोटो लोकांना भेटतील म्हणून दाऊद विषय लोकांना आकर्षित होतं. तिसरी गोष्ट अशी होती की लोकांना वाटत होतं की काळा पैसा फक्त काळ्या लोकांकडे आहे, 2 नंबरवाल्यांकडे, आणि तो पब्लिकमध्ये वाटला जाणार आहे, तर तो पैसा येणार आहे आपल्याकडे, तर त्या पैशाची अपेक्षा आज देखील लोकं करतायत. हे तीन महत्त्वाच्या विषयांवरती. आणि सगळ्यात मोठा अगर इथे ह्याच्यामध्ये कुठला हात,
हे केलंच नाही, जे आश्वासन दिलं ते
साहेब हे तुम्हाला पण माहिती आहे, मी हेच सांगतो ना की राजा नीट तर सगळं नीट.
अभी देखो तीन तीन मुद्दे बोले उन्होंने.
देखिए, तीनों मुद्दे में उनको विषय मालूम है, तीनों मुद्दे का काम हुआ है. ये जो 15 लाख का विषय था वो 15 लाख का मोदी जी ने देते बोले ही नहीं थे. वो ये सब विषय ना प्रोपोगंडा है, ये खाली स्टंट है. ये सब सिर्फ मीडिया में चलाना, लोगों के में दिमाग में डालना. जो चीज़ मोदी जी ने किया वो तो काम कोई बता ही नहीं रहा कि मोदी जी ने किए क्या है.
जब नरेंद्र मोदी यांनी सांगितलं होतं 15 लाख देऊ, ते तुम्हाला खरं वाटलं होतं का?
नाही, आम्हाला तर खरं वाटलं नाही आहे. ते सांगतायत तसं.
हां, पण तुम्हाला अपेक्षा आहे 15 लाख येतील?
काय केलं नाही, आपल्याला तर अपेक्षा तर नाही आहे.
हां,
पण काय आहे माहिती आहे का, आपण जर हे केलं तर ते मनावरती घेऊ शकतो असं.
मनावर घेऊ शकतात. क्या लगता है 15 लाख जो बोले थे 15 लाख मिलेगा, ऐसा लगा था आपको?
नहीं, ऐसा नहीं लगा था मिलेगा, इसका अपेक्षा भी नहीं कि मिले, अपने को ज़रूरत नहीं है 15 लाख की।
15 लाख की जरूरत आपको है क्या 15 लाख की जरूरत?
अगर ऐसा तो जो अफवाह जो मीडिया में चल रही है चल रही है, अगर एक बार मोदी जी ने जो बोल दिया तो करके भी दिखा सकते हैं, मैं इसका गारंटी ले सकता हूँ। अगर मोदी जी ने बोला है तो
नहीं, वही तो सवाल है, वो बोले कि मोदी जी ने बोला ही नहीं.
वही बोला ना, अगर जब बोले तो करके दिखाएंगे। मैं भी बोल रहा हूँ, जब बोले तो करके दिखाएंगे, जब उन्होंने बोला ही नहीं है तो क्यों करेंगे?
हाँ, तो उनका एक स्पीच तो है 15 लाख हर एक के अकाउंट में जाएगा.
जाएगा ना, तो उसके ऊपर भी इनका फाइल आना बाकी है, अब तक तो आया ही नहीं, लीगली प्रोपोगंडा सब आना बाकी है, तो जब तक लीगली एक्शन नहीं आएगा तो कुछ होगा नहीं।
अच्छा, भाजपचे कार्यकर्ते म्हणून मला सांगा की 15 लाख देणार आहेत असं आश्वासन 10 वर्षापूर्वी दिलं होतं, ते काय पूर्ण झालं नाही असं विरोधकांनी हा मुद्दा ठेवला, संविधान बदलण्याचा मुद्दा ठेवला, हां, सिलेंडरचे भाव वाढले हा मुद्दा ठेवला.
मागील 10
तर भाजपच्या कार्यकर्त्यांना मतदारांकडे जाताना थोडंसं अडचणीचं झालं.
नाही, मी तुम्हाला ना एक स्पष्टपणे सांगू शकतो की विरोधकांकडे आहे ना एकतर आहे ना मोदीजींच्या विरोधामध्ये काहीच मुद्दे नाहीत. सेकंड थिंग, त्यांनी आहे ना हे पब्लिकमध्ये जाण्यासाठी आहे ना एक फेक नेरेटिव्ह बनवले गेले 15 लाखाचा.
कसे काय मुद्दे नाही? सिलेंडरचे भाव किती आहेत, कमी व्हायला पाहिजे की नाही व्हायला पाहिजे?
आता सिलेंडरचे ना भाव जो वाढला आहे, तो तुम्ही जर आहे ना जर congress च्या काळामध्ये पाहिला होता ना तर जवळजवळ तो 25 ते 35% ना जास्त वाढला होता.
UPA गव्हर्नमेंटमध्ये, पण याच्यामध्ये नो स्टेबल ठेवण्यामध्ये ना नरेंद्र मोदीजी यशस्वी झालेत. आता तुम्ही ना जगामध्ये जे युद्ध चालले, गॅसचे आहे ना बऱ्याच गोष्टींचे अपूर्तता ना होत नाही आहे. पेट्रोलियमचे भाव पण त्यांनी बऱ्यापैकी कंट्रोल करण्याचा प्रयत्न आहे ना इतर जगातील किंवा आत्ताच बघितला ना तुम्ही तर congress शासित राज्यामध्ये पेट्रोलचे दर आणि डिझेलचे दर किती वाढलेले आहेत आणि त्याच्या कंपेअरमध्ये आपल्या ना जिथे BJP आणि यांची सरकार आहे त्या ठिकाणी पेट्रोलचे दर कसे आहेत. हे सगळे फेक नेरेटिव्ह आहे ना राष्ट्र म्हणजे congress आणि त्यांची आहे ना विरोधक चालवत आहेत आणि आहे ना लोकांना गोंधळ करत आहेत.
म्हणजे चुकीच्या पद्धतीने प्रचार केला.
चुकीच्या पद्धतीने, एकदम चुकीच्या पद्धतीने लोकांमध्ये प्रचार केला. त्याच्यासाठी आम्ही स्वतःला आम्हाला तो प्रचार त्यांचा कळाला नाही. ज्या पद्धतीने त्यांनी तो प्रचार केला तो आमच्यापर्यंत नीट कळाला नाही.
ताई, नाव काय तुमचं?
प्रभा भानुशाली.
अच्छा, कुठल्या पक्षाचं काम करता?
हाँ,
कुठल्या, कौन से पार्टी से काम करते हैं?
पार्टी से काम तो कुछ नहीं, लेकिन भाजपा को पसंद करते हैं.
भाजपा को पसंद करते हैं. अब ये 15 लाख देने वाले थे, मोदी जी ने सही में बोला था क्या ऐसे?
जी नहीं, जी नहीं,
नहीं बोला था. ये अपोजिशन लोग हैं, वो तो कहते कि 15 लाख बोले थे, दिया नहीं.
वो कुछ भी बोलेंगे अभी मोदी जी को नीचा दिखाने के लिए.
अभी आज से संसद का अधिवेशन शुरू हो रहा है. जो अपोजिशन है उनके पास जरा MP जो है उनकी संख्या ज़्यादा है, तो अभी थोड़ा कठिन होगा मोदी जी को काम करना.
कठिन तो होगा, लेकिन वो कर लेंगे ज़रूर, क्योंकि कठिन कामों में से वो हमेशा बाहर आते हैं, आएंगे, पब्लिक सपोर्ट करेगी, जो सच्चाई का साथ देगा वो मोदी जी के साथ खड़ा रहेगा.
लेकिन 400 पार क्यों नहीं हो पाया? जब ये सब बीजेपी वाले कहते कि बहुत अच्छा काम हुआ, ये हुआ, लेकिन 400 पार क्यों नहीं?
सर वो तो कैसे है, वो अभी पब्लिकली कैसा है कि एक यूनिटी होना चाहिए कि खड़ा रहना है, जो काम कर रहा है उसके लिए खड़ा होना है, तो विघ्न तो आएंगे, लेकिन नहीं हो पाए, लेकिन जीत के आ गए ना वो.
जीत के आ गए. अभी देश अपोजिशन का सुनेंगे मोदी जी?
जी नहीं,
अपोजिशन हमेशा कहता है कि हमारी बात सुनते नहीं है, अपना ही करते हैं, तानाशाही करते हैं,
ऐसा कुछ नहीं है, तानाशाही नहीं करते, वो जो देश के लिए अच्छा है, सबके लिए अच्छा है, वो करते हैं.
देश के लिए अच्छा है वो, सबके लिए अच्छा है, वो करते हैं. आता आणखी काही लोक आहेत. आता मला सांगा की हे 5 वर्ष जे आहेत, सरकार टिकेल? आजपासून अधिवेशन सुरू झालं.
जर सन्माननीय पंतप्रधान साहेबांनी मोदी सरकार न सांगता जो एक त्यांचा नरेटिव्ह सेट केलं की मोदी सरकार मोदी सरकार, ते न सांगता एक त्यांची जी आता अलायन्स बनली आहे त्यांना जर व्यवस्थित घेऊन चालले तर ते सरकार टिकेल. आणि त्यांनी जर तेच नरेटिव्ह पुन्हा, जर मला तरी असं वाटतं की गेल्या 15 दिवसांपासून ते कानावर कुठे येत नाही, न्यूजपेपरला येत नाही की मोदी सरकार, तर NDA सरकार किंवा भारत सरकार असे शब्द येतात. हे नरेटिव्ह जर त्यांनी कंटिन्यू ठेवलं तर सरकार चालेल, अन्यथा मग इंडियावाले तर तयारच आहेत. कारण की सध्याची परिस्थिती अशी आहे की या लोकसभेमध्ये संविधान समर्थक आणि संविधान विरोधक याच्यावरच डिस्कशन होतं. आता दोघेही आतमध्ये आहेत, आज पहिलाच दिवस आहे, काय नरेटिव्ह सेट करतात जनसामान्यांसाठी?
भाजप नेते म्हणते, नरेंद्र मोदी स्वतः म्हटलेत की आम्ही काय संविधान बदलणार नाही, याच्यावर लोकांचा विश्वास नाही बसला.
कसं असतं, साहेबांचं सुरुवातीपासून 2014पासूनच स्टेटमेंट आहे, जे आज ते म्हणतात ते उद्या तसं नसतं. माझ्या अगोदरच्या यांनी सांगितलं की 15 लाख देतो, दिले नाही आणि मी बोललोच नव्हतो, मी असं करतो.
म्हणजे बोलले होते 15 लाख देणार, ते म्हणतात नाही बोललेच नव्हते.
सगळीकडे सिस्टममध्ये ना, तुमच्या सगळ्या पत्रकारांनी दाखवलं होतं, सगळ्या पत्रकारांनीच टीव्हीला दाखवलं होतं, न्यूजपेपरला आलं होतं की नरेंद्र मोदी जर पहिल्या ह्याच्यामध्ये मेजॉरिटी जिंकून आले तर लोकांपर्यंत ते पैसे मिळतील, पण ते मिळालेच नाही आहेत.
याच्यातच तुम्ही दाखवा. सगळ्यांना PAN card, Aadhaar card join करायला सांगितले होते ना बँकेला, पैसे भेटतील म्हणून.
म्हणजे बोलले होते, ते तर म्हणतात नाही बोलले होते.
आता तुमच्या याच्यातच गावाला शोधा तुम्ही.
चला, तुमचं नाव काय?
माझं नाव अशोक निकाळजे.
अशोकजी काय करतात?
मी एक TV कलाकार आहे आणि या भारताचा नागरिक आहे.
आता मला सांगा, आज अधिवेशन आहे, सगळे जे खासदार आहेत ते अधिवेशनाला गेलेले, शपथ घेत आहेत. विरोधकांचं असं म्हणणं होतं की हा देश संविधानाने चालत नाही म्हणून त्यांनी संविधानाची प्रत संसदेत नेली. 10 वर्षात कसा कारभार झाला?
10 वर्षाचा कारभार एकूणच जनतेसमोर आलेला आहे आणि आता ह्या ठिकाणी सगळेजण सांगतात की माननीय पंतप्रधानांनी खूप काम केलं म्हणून, पण त्यांना विचारू नेमकी 5 कामं तुम्ही सांगा म्हणून की जी केली ठळकपणे केली आणि ती जनतेला पटली.
भाजपचे काय नेते त्यांना विचार.
अन्यथा यावेळचा जो रिझल्ट आहे, कारण इतक्या छातीठोकपणे 400 पारचा आकडा दिला गेला होता, परंतु तो
ठीक आहे, 5 कामं मी विचारतो, 5 कामं सांगा गेले 10 वर्षात झाली. आता ते म्हणतात
5 कामं 10 वर्षात झाली आहेत. आयुष्यमान योजनेअंतर्गत 5 लाख गोरगरिबांना आयुर्विमा मार्फत त्यांना मिळालेले आहेत, म्हणजे त्यांचा विमा मिळाला आहे.
म्हणजे आयुष्यमान कार्ड जे आहे हेल्थसाठी, ऐका तुम्ही, आयुष्यमान कार्ड.
हां हां,
हा,
आयुष्यमान कार्ड झालेलं आहे. त्या आवास योजनेअंतर्गत जवळजवळ
125 कोटी जनतेमधून फक्त 5 लोकांपर्यंत किती टक्के झाले? 125 करोड जनता आहे आणि त्याचे फक्त 5 लाख लोकांपर्यंत आयुष्यमान भारत कार्ड बनवून त्यांची सुविधा भेटत असेल तर काय? आता 5 लाख, परंतु किती लोकांपर्यंत ती पोचलेली आहे? खरंच जर आपल्याला बघायचं असेल तर त्या ज्यांना आरोग्य सेवा जिथे ज्यांना गरज आहे, आज मुंबईमध्ये राहून सुद्धा एक पूर्ण आयुष्य एक माणूस गव्हर्नमेंट काम करतो, त्याला 20-25 लाख रुपये भेटतात आणि तो आजारी पडला की त्याच्या बायपाससाठीच 5 लाख रुपये जातात. तर ती ही जे नंबर्स आहेत ना, जास्तीत जास्त सरकारने आरोग्य आणि शिक्षण क्षेत्रामध्ये काम केलं पाहिजे, ह्याचंच आम्हाला विनंती असणार.
MUMBAI KONACHI या कार्यक्रमात जे कार्यकर्ते पक्षाचा उमेदवार निवडून देतात त्या लोकांशी मी बोललो आहे, त्यांचं मत काही जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. सर्वसामान्य जो मतदार आहे त्याच्याशी मी बोलणार आहे. इथे फ्रूटचा व्यवसाय सुरू आहे बघा, केळी आहेत, आंबे आहेत, सफरचंद आहे. दीदी नमस्कार, क्या सब्जी ले रहे हो आप?
जय मैं ले लो करेला.
मराठी येतं का?
हो,
काय घेते आहे?
कारले घेते.
अच्छा, मला सांग, भाजीचे भाव वाढलेत का?
खूप वाढलेत. असं वाटतं अर्ध अर्ध घ्यावं, जे पाव किलो वाटतं 150 ग्रॅम घ्यावं, एवढं महाग झाली आहे भाजी.
हां, म्हणजे बरं, डाळीचे भाव वाढले?
हां, डाळीचे तर नाही वाढत, पण हे भाजी सगळी महाग झालेली आहे.
डाळ डाळ डाळ, तांदूळ, गहू.
डाळी पण वाढले ना? हो, पण हे भाजी टमॅटो 80 रुपये किलो, सगळ्या भाजी 40-40 रुपये. काय खायचं आणि काय ठेवायचं? मग अर्धा अर्ध घेऊन केवढं खायचं आता ते सांगा.
पण ही सगळी महागाई वाढते असं तुम्हाला वाटतंय, पण सरकार किंवा लोकप्रतिनिधी यांना तुमच्या प्रश्नाची चिंता आहे का?
आता बघा ना, चिंता आहे की नाही काय माहिती नाही, आता कसं सांगू शकतो आपण. पण एवढी महागाई नाही वाढायला पाहिजे. आता आमच्या मध्यमवर्गीय सारखे घेतो थोडं तरी, पण गरीब लोकांनी काय घ्यायचं ते सांगा ना. गरीब लोक जे
आज संसदेचं अधिवेशन सुरू आहे, पहिलं म्हणजे लोकसभेच्या निवडणुका झाल्या. गेल्या 10 वर्षात हा देश संविधानाने चालला नाही असं विरोधकांचं म्हणणं आहे. तुमचं काय मत?
बरोबरच आहे.
बरोबर आहे.
कारण संविधान नष्ट नाही झालं पाहिजे, जरी आता सरकार तेच असलं तरी, पण जे आपलं चाललेलं आहे ते चाललं पाहिजे. ही महागाई कमी झाली पाहिजे, त्याच्यावर काहीतरी तोडगा निघायला पाहिजे असं मला वाटतं.
मग आता इंडिया अलायन्सचे जे खासदार वाढलेले आहेत ते चेक ठेवतील सरकारवर?
ठेवायलाच पाहिजे त्यांनी, स्ट्रिक्ट ठेवायला पाहिजे.
नरेंद्र मोदींचं काम कसं वाटलं 10 वर्ष?
नरेंद्र मोदी तर खरं नाही आला पाहिजे, तर राहुल गांधीच आले पाहिजे होते. पण आता नरेंद्रच मोदी आले तर अजून मला नाही वाटतं याच्यापेक्षाही जास्त महागाई होऊ शकते, मला तरी वाटतंय
नरेंद्र मोदी आले तर याच्यापेक्षा महागाई होईल.
महागाई होऊ शकते.
आता इथे भाजपचे कार्यकर्ते होते, ते म्हणतात 10 वर्षात अच्छा हां
मग हे वंचित बहुजन आघाडी आम्ही जयभीमवालेच आहोत, आम्ही एकत्रच आहोत, आम्ही एकत्रच कार्यरत आहोत.
अच्छा,
हो, हे चेतन आहिरे वगैरे आहे ना, हे ते आमचंच टीम आहे, आम्ही एकत्र टीममध्ये काम.
ते भाजपचे कार्यकर्ते आहेत ना ते. नाही, भाजपचे कार्यकर्ते म्हणत होते की 10 वर्षात खूप चांगलं काम झालं.
नाही नाही, आम्हाला वाटत नाही झालं. उलट सरकार नको पाहिजे होते ही, पण ते झाले. आता त्याला काय तोडगा आहे, झाली तरी पण राहुल गांधी आले असते तर बरं झालं असं.
चला ठीक है. नमस्कार, क्या नाम है आपका?
हरिश्चंद्र गुप्ता,
हरिशन गुप्ता. कौन तहसील है?
कुंडा तहसील।
तहसील. ये यूपी में क्यों पीछे हो गई बीजेपी, क्या क्या कारण है?
नहीं, मैं उसके बारे में नहीं जानता मैं।
अच्छा, आज संसद का अधिवेशन चल रहा है, पहला दिन है, पता है आपको?
नहीं पता नहीं था, अभी आप लोग आए तो मालूम पड़ा।
अच्छा, हम आए तो आपको पता चला.
हाँ हाँ,
जो वोट कहाँ दिया, यहाँ दिया कि कहाँ दिया?
यहाँ दिया,
यहाँ दिया. जब वोट देते हैं तो एमपी बनता है और एमपी संसद में जाके अपने लोगों की बात रखता है. तो ये बताओ कि 10 साल कैसे रहा इस देश का कामकाज?
अच्छा रहा, ठीक रहा।
तो अपोजिशन बोल रहे थे कि नहीं तानाशाही चल रही थी.
तो इसके बारे में नहीं जानता, लेकिन अच्छा ही रहा जो है।
अच्छा, ये अभी दीदी बोल रही थी कि महंगाई बढ़ी है, ऐसा लगता है महंगाई?
हाँ, क्या है, बारिश नहीं था, अब धूप था, 2 महीना धूप था तो फसल पूरा जल जाएगा ना धूप से, इसकी वजह से ऐसा है। बाकी अगले महीने बारिश वापस सस्ता हो जाएगा सब। वो बारिश की वजह से, बारिश नहीं था इसकी वजह से ऐसा है। ये 2 महीना धूप रहने से हो जाता है ऐसा। हाँ, बाकी कुछ कोई सरकार को जैसे महंगाई नहीं होती है।
अभी ये बताओ, नरेंद्र मोदी अच्छे हैं कि राहुल गांधी? मुश्किल वाला सवाल है.
इसके बारे में तो मैं नहीं जानता है।
अरे दोनों को जानते हो आप?
वो तो नरेंद्र मोदी थे, वही तो अच्छे हैं, समझ लो पूरा अच्छी तरह चलाए हो।
अच्छी तरह से चला.
हाँ।
MUMBAI KONACHI या कार्यक्रमात विक्रोळीच्या या चौकात मी लोकांची मतं घेतली, जाणून घेतलं. पहिला दिवस आहे अधिवेशनाचा. या अधिवेशनामध्ये सर्व खासदारांनी शपथ घेतली आणि हा देश जो आहे तो संविधानाने चालेल अशा प्रकारचं वक्तव्य जे आहे, म्हणजे विधान जे आहे किंवा आश्वासन जे आहे ते सर्व खासदारांनी दिलं आहे. नरेंद्र मोदी पंतप्रधान असतील, राहुल गांधी असतील किंवा सगळे नेते असतील. पण गेल्या 10 वर्षात हा देश संविधानाने चालला होता का, इथून पुढे चालेल का, याविषयीचा आढावा जो आहे तो जनमानसाच्या नजरेतून मी घेतलेला आहे. मी तुम्हाला पुन्हा एकदा अशाच ठिकाणी भेटणार आहे. तुर्तास इथेच थांबतो. Video journalist Kamesh Vilas Athawale, news nation, Mumbai.